राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर शिवसेनेची बैठक होणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही बैठक बोलावलेली आहे. शिवसेनेच्या मंत्र्यांची आज आढावा बैठक घेतली जाणार आहे. शिवसेनेच्या सर्व मंत्र्यांना उपस्थित राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. एकनाथ शिंदे शिवसेनेच्या मंत्र्यांना मार्गदर्शन करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, काय एकूण अपडेट्स आहेत? राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे, या बैठकीनंतर शिवसेनेच्या मंत्र्यांची बैठक एकनाथ शिंदे घेणार आहेत.
मागच्या कॅबिनेट बैठकीच्या वेळी नाराजी नाट्य घडलेलं पाहायला मिळालं होतं, कारण छगन भुजबळ हे यांनी स्पष्टपणे नाराजी व्यक्त करत मागच्या बैठकीला अनुपस्थित राहिले होते आणि त्यानंतर माध्यमांशी बोलताना देखील वारंवार जो राज्य सरकारनं मराठा आरक्षणासंदर्भात जे GR काढलेले आहेत त्यावरून स्पष्टपणे नाराजी दर्शवत आपण या संदर्भात हायकोर्टात जाणार असल्याचं सांगितलं गेलं होतं. त्यामुळं आज ते या कॅबिनेटच्या बैठकीला उपस्थित राहतात किंवा नाही या संदर्भात अधिक उत्सुकता असेल. आणि त्याचबरोबर आजच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जे OBC समाजातर्फे आणि विविध संघटनांच्या वतीनं आंदोलनाचा इशारा देण्यात आलेला आहे. जे आरक्षण मराठा आरक्षणाच्या संदर्भातला जे GR काढलेला आहे त्या संदर्भात अनेक संघटनांनी बैठका घेत राज्य सरकारवर या संदर्भात नाराजी स्पष्ट केलेली आहे. त्यामुळं या बैठकीत देखील या दोन्हींच्या संदर्भात बैठक चर्चा होऊ शकते, दोन्ही बाजूने चर्चा होऊ शकते. आणि त्याचबरोबर मागील बैठकीत OBC उपसमिती बैठकीची स्थापना करण्याचा निर्णय जाहीर केला होता, परंतु त्यामुळं OBC समाज अद्याप देखील समाधानी नाही आहे. आणि मराठा आरक्षणासंदर्भातले जे GR काढलेले आहेत, जे वाक्य आहे, शब्दरचना आहे, त्यावरून खास करून छगन भुजबळ यांनी स्पष्टपणे नाराजी दर्शवलेली आहे. त्यामुळं त्या बैठकीकडे प्रामुख्याने लक्ष असणार आहे. दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेसची प्री Cabinet Meeting असेल तर पोस्ट Cabinet Meeting ही Shivsena शिंदे गटाच्या मंत्र्यांची असणार आहे. खास करून शिंदे गटाच्या मंत्र्यांची बैठक ही विशेष करून असेल ती मराठा आरक्षण आणि OBC आरक्षणाच्या संदर्भातला येणारी रणनीती कशा प्रकारे असणार आहे, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये या असा काय परिणाम होऊ शकतो, आपली भूमिका नेमकं कशा पद्धतीनं मांडणं गरजेचं आहे. जर मराठा आरक्षणासंदर्भात जे काढण्यात आलेले जे GR आहे त्या संदर्भात भूमिका घ्यायची असेल तर ती कशा पद्धतीने घेतली जावी, त्यावेळेस OBC संघटनांचे जे मत आहे ते देखील विचारात घ्यावं, अशा प्रकारचे एक चर्चा या बैठकीत होऊ शकते.
अगदी अगदी धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.